धनगरवाडे आहेत की जे डोंगरावरती आहेत. नितेश राणे साहेब सभागृहात आहेत. कोकणामध्ये प्रचंड धनगरवाडे आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धनगरवाडे आहेत. मी काल धामणसई जे आहे इथं इंदरदेव रोहा तालुक्यामध्ये गेलो, तिथं त्या धनगरवाड्या जायला रस्ता नाही. तिथं वनवा पेटला, 48 घरं खाक झाली. का खाक झाली? तर तिथं जायला रस्ता नाही, त्यामुळे अग्निशमन दलाची गाडी तिथं जाऊ शकली नाही. असे हजारो धनगरवाडे हे कोकणामध्ये आहेत. आणि मागं मागणी केल्यानंतर सरकारनं मान्य केलं की धनगरवाड्यांच्यासाठी यशवंतराव होळकर रस्ते जोड योजना, लमाण तांड्यांच्यासाठी संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना आणि आदिवासी पाडे जोडण्याच्यासाठी बिरसा मुंडा रस्ते जोड योजना घोषणा झाली, परंतु त्याच्यावरती निधी पडला नाही. आपल्या माध्यमातून राज्य सरकारला माझी विनंती आहे, अर्थमंत्री महोदयांच्या उत्तराच्या भाषणामध्ये या महाराष्ट्रातल्या आदिवासी पाडे, धनगरवाडे आणि लमाण तांडे यांना रस्ते जोडण्याच्यासाठी त्यांनी आराखडा तयार करून त्यांच्यासाठी हजारो कोटी रुपये.